नाशिकच्या इगतपुरी येथे आजपासून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं राज्यस्तरीय अधिवेशन होते. मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्यासह राज्यातील प्रमुख पदाधिकारी या शिबिरासाठी उपस्थित राहणार आहेत. पुढचे 3 दिवस हे शिबिर चालणार आहे. या शिबिरात UddhavThackeray यांच्यासोबत युती करण्यासंदर्भात राज ठाकरे भूमिका जाहीर करण्याची शक्यता आहे. त्यामुळे या शिबिराकडे अवघ्या राज्याचं लक्ष लागलंय. राज ठाकरे काय निर्णय घेतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. अखिल भारतीय विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष असतात. अखिल भारतीय विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष असताना नाशिक शहरात राज ठाकरे यांचा विशेष रस होता. मनसेच्या राजकीय वाटचालीत नाशिक शहराची भूमिका कायमच महत्त्वाची राहिली. एकेकाळी हेच नाशिक मनसेचा बालेकिल्ला होतं. 2006मध्ये मनसेची स्थापना झाल्यानंतर राज ठाकरेंनी नाशिकमध्ये एंट्री केली. तेव्हा माजी महापौर वसंत गीते, अतुल चांडक यांच्यासह महत्त्वाच्या नेत्यांनी त्यांची साथ दिली. 2007च्या निवडणुकीत राष्ट्रवादी Congress ला धक्का देत मनसेचे 12 नगरसेवक निवडून आले होते. ऑक्टोबर 2009मध्ये शहरातील तिन्ही मतदारसंघात मनसेचे आमदार निवडून आले. वसंत गीते, नितीन भोसले आणि दिवंगत नेते उत्तमराव ढिकले हे आमदार झाले. तर 2012मध्ये झालेल्या महापालिका निवडणुकीमध्ये नाशिककरांनी राज ठाकरे यांच्या ब्ल्यू प्रिंटवर विश्वास ठेवत तब्बल 40 नगरसेवक निवडून दिले होते. त्यांनी भाजपच्या मदतीने महापालिकेत सत्ता मिळवली. मनसेचे अशोक मर्थडक हे नाशिकचे महापौर झाले. 2009च्या लोकसभा निवडणुकीत राज ठाकरे आणि ShivSena आणि राष्ट्रवादी Congress यांच्यामधील सामन्यात मनसेला रिंगणामध्ये उतरवलं. त्यावेळी मनसेकडून हेमंत गोडसे यांना उमेदवारी दिली होती. या निवडणुकीत राष्ट्रवादीचे समीर भुजबळ विजयी झाले. मात्र मनसेचे शिवसेनेला मागं टाकत दुसऱ्या क्रमांकाची मतं घेतली. 2014च्या लोकसभा निवडणुकानंतर मनसेची पडझड व्हायला सुरुवात झाली. मनसेचे डॉक्टर प्रदीप पवार यांचा पराभव झाला. त्यानंतर मनसेला नाशिकमध्ये घरघर लागली. नाशिकच्या मनसेचा चेहरा असलेल्या वसंत गीते यांना राज ठाकरे यांनी साईड ट्रॅक केल्यानं पक्षात अस्वस्थता वाढली. 2014च्या विधानसभा निवडणुकांमधील पराभवानंतर काही दिवसामध्येच वसंत गीते यांनी मनसे पक्ष सोडला आणि त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. त्यानंतर पक्षात मोठी फूट पडले.